कीबोर्डचा वापर करून प्रोग्राम कसा सुरू करायचा आणि प्रोग्राम बंद कसा करायचा हे आता आपण पाहू. यासाठी अल्टर आणि कंट्रोलच्या मध्ये असणारी विंडोची की आपल्याला दाबावी लागेल. ही की दाबल्यानंतर स्टार्टचा मेनू आपणासमोर उघडेल. यातील प्रोग्राम्सवर जाण्यासाठी चार ॲरो की पैकी वर टोक असलेली जी ॲरो की आहे ती दाबा आणि प्रोग्राम्सवर या. प्रोग्रामच्या मध्ये असणारे मेनू आपल्याला जर बघायचे असतील तर राईट साईडची ॲरो की दाबा. आपल्याला जर खाली यायचं असेल तर खाली येण्यासाठी खालची ॲरो की, वर जाण्यासाठी वरची ॲरो की, उजवीकडे जाण्यासाठी उजवीकडची ॲरो की, परत खाली येण्यासाठी खालची ॲरो की, खालची ॲरो की, वरची ॲरो की, डावीकडची, खाली, वर, उजवीकडे, याप्रमाणे चार ॲरो कीज वापरून यादीमध्ये येणारा कोणताही प्रोग्राम आपण निवडू शकतो. आणि प्रत्यक्ष तो प्रोग्राम जर सुरू करायचा असेल तर त्या प्रोग्रामवरती जाऊन आपणास फक्त एंटरची की दाबावी लागेल. कीबोर्डवरील एंटर हे बटन एकदा प्रेस करा, आपणासमोर प्रोग्राम सुरू होऊन जाईल. आता हा सुरू झालेला प्रोग्राम जर बंद करायचा असेल तर कीबोर्डवर असणारं अल्टरचं button, A L T alter, alter हे बटन दाबून धरायचं आणि वरच्या ओळीमध्ये कीबोर्डमध्ये सगळ्यात वरच्या बाजूला असणारं एफ वन ते एफ बारा हे जे कीज आहेत त्यातील एफ चार हे बटन फक्त एकदा प्रेस करायचं, प्रोग्राम बंद होईल आणि यानंतर अल्टरचं बटन सोडायचं. आपण पुन्हा एकदा पाहू. प्रोग्राम जर सुरू करायचा असेल तर कंट्रोल आणि अल्टरच्या मध्ये असणारी जी विंडोची की आहे ती आपल्याला एकदा प्रेस करावी लागेल. त्यानंतर हव्या त्या प्रोग्रामवर जाण्यासाठी ॲरो कीचा वापर करा. चार ॲरो की ज्या उजव्या हाताला दिलेल्या आहेत त्या चार ॲरो की पैकी हव्या त्या ॲरो कीचा उपयोग करा आणि प्रोग्राम सुरू करण्यासाठी त्या प्रोग्रामवरती येऊन एंटर हे बटन दाबा. आपणासमोर तो प्रोग्राम सुरू होऊन जाईल. प्रोग्राम जर बंद करायचा असेल तर कीबोर्डवर असणारं अल्टर स्पेसबारच्या शेजारी असणारं बटन, अल्टरचं बटन दाबून धरायचं आणि कीबोर्डवर असणारं एफ फोर, वरच्या लाईनमध्ये F one, F two, F three, F four या ज्या कीज आहेत त्यातील एफ फोर हे बटन फक्त एकदा प्रेस करायचं आणि अल्टरचं बटन सोडायचं.